सिंधुदुर्ग जिल्हा परिषद बांधकाम विभागामध्ये जो काही बाउन्सरची दहशतवाद, बाउन्सर आणून दहशतवाद माजवण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल, सावंतवाडी तालुक्यात असेल, गेले काही महिने बाउन्सर फॅड हे निर्माण होताना कुठेतरी दिसतंय की बाउन्सर संस्कृती निर्माण, बाउन्सरची संस्कृती जन्माला कोणतरी घालण्याचा प्रयत्न करतो. पण काल शिवसेनेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली ह्याला जो काही ठेचण्यात आलं, जो काही दणका दिला गेला, तो खऱ्या अर्थानं सिंधुदुर्गाच्या जनतेने समजून घेणं गरजेचं आहे की अशा तऱ्हेने सिंधुदुर्गातल्या जनतेने, सावंतवाडीतल्या जनतेने ह्या बाउन्सर संस्कृतीला वेळीच ठेचणं गरजेचं आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांनी असेल, ज्या पद्धतीने त्याला आळा घालण्याचा आहे, म्हणजे माझं तर स्पष्ट मत आहे की आज दहशतवाद पुन्हा एकदा या सिंधुदुर्गात माजवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु वैभव नाईकांसारख्या सर्वसामान्य जनतेशी निगडीत आणि कार्यक्षम आमदारामुळे खऱ्या अर्थाने ह्या दहशतवादाला आळा कुठंतरी अजून घातलेला आहे, आळा बसत आहे वेळोवेळी. म्हणजे जो काही दहशतवाद ह्या उंबऱ्यापर्यंत येतो, उंबऱ्याच्या पलीकडे अजून गेलेला नाही, याला जबाबदार वैभव नाईक आहेत. त्यामुळे हे जर माजायचं नसेल तर खऱ्या अर्थानं आता जनतेने याची दखल घेतली पाहिजे की आज ह्या दहशतवादाला पुन्हा एकदा माजवण्याचा, म्हणजे छत्रपतींचा पुतळा हा राजकोटला पडल्यानंतर ज्या पद्धतीने राणेंची भाष्य वाक्य होतं, आज ही बाउन्सर सिस्टम म्हणजे तिलारीतलं काम मॅनेज करण्यासाठी एखादा ठेकेदार बाउन्सर आणतो, जिल्हा परिषदमध्ये सावंतवाडी पंचायत समितीतलं टेंडर मॅनेज करण्यासाठी बाउन्सर आणले जातात, म्हणजे एक प्रकारचं दहशतवाद माजवण्याचा आज ठेकेदार प्रयत्न करतो, एक राजकीय स्थानिक पदाधिकारी प्रयत्न करतायत, ह्याला कुठेतरी आळा घालणं गरजेचं आहे आणि त्यांनी आता जनतेने हे ओळखत जनतेने पाऊल उचलणं गरजेचं आहे. एक गोष्ट महत्त्वाची आहे, वेळोवेळी मी दहशतवाद संपवला, दहशतवादाविरुद्ध मी लढलो, हे मात्र ह्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. हे कधी दहशतवाद विरुद्ध लढले नाही, ह्यांनी वेळोवेळी दहशतवादाला मिठी मारली, हे सिद्ध इथं होताना दिसतंय. कारण मी दहशतवाद विरुद्ध लढलो तर आता ते गप्प का? आज दहशतवाद सिंधुदुर्गात बाउन्सरगिरी ही माजवली जाते ना, मग आज त्यांना चालते का? तुम्ही जर दहशतवाद जर प्रत्येक वेळी होता तर आज गप्प का? माझा त्यांना प्रश्न आहे. परंतु हे दहशतवादाने यांनी मिठी मारली. दहशतवाद आज खऱ्या अर्थानं त्यांच्या मतदारसंघात मोठ्या संख्येने वाढताना दिसतोय. ठेकेदार, दोन्ही ठेकेदारांची कामं होती, ते तिलारीसुद्धा त्यांच्याच मतदारसंघात, आज पंचायत समितीसुद्धा त्यांच्याच तालुक्यातला विषय आहे. आज राणेंना ते नेते मानतायत, राणे दहशतवाद माजवायचा प्रयत्न करतायत. मग या सगळ्या गोष्टी आज दहशतवादाला जन्माला घालतायत. मात्र हे ठेकेदार, म्हणून मी सांगतो की खऱ्या अर्थानं हे दहशतवादाच्या विरोधात नव्हते, राणेंच्या विरोधात कुठेच नव्हते. हे खऱ्या अर्थानं दाखवायच्या दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशा प्रकारची दीपक केसरकरांची नेहमी वाटचाल राहिली राजकीय. आणि त्याच्यामुळे फक्त दाखवायचं होतं, जनतेला भासवायचं होतं की मी राणेंच्या विरोधात आहे, दहशतवादाचे, पण हे दहशतवादाच्या विरोधात नव्हते. हे दहशतवादाला नेहमी मिठी मारून आपल्या स्वार्थासाठी राहिलेले आहेत.
कार्यकर्त्यांनी.
एक सगळं जनतेसमोर चित्र स्पष्ट आहे, कोणी मार खाला काय खाला. एक गोष्ट याच्यात महत्त्वाची आहे बघा, निलेश राणे वैभव नाईकांवर टीका करतायत, परंतु वैभव नाईक हे दोनदा आमदार झालेत. निलेश राणे एकदा निवडून आले, दुसऱ्यांदा पडले. त्यामुळे कार्यक्षम अकार्यक्षम कोण आहे हे जनतेसमोर आहे. त्यांनी विनाकारण वैभव नाईकांवर आरोप करून आपली राजकीय कारकिर्दी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करू नये. किती जरी असे खोटे नाटे आरोप केले तरी वैभव नाईकांचं कार्यकर्तृत्व कोणी झाकू शकत नाही. मी एक साधी एक गोष्ट सांगतो की आज सावंतवाडी मतदारसंघात मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल होऊ घातलेलं, ते आजपर्यंत झाले नाही. म्हणजे जे मंत्री झाले, आमदार होऊन मंत्री झाले, त्या केसरकरांना जे जमलं नाही ते वैभव नाईकांनी करून दाखवलं. म्हणजे ह्या सावंतवाडी तालुक्यात कुटीर रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालयामध्ये जिल्ह्यातल्या महिला ट्रीटमेंट घेण्यासाठी इथं यायच्या, दुर्भाटकर सर तेव्हा इथे ट्रीटमेंट द्यायचे. परंतु आज खऱ्या अर्थानं बघा, सावंतवाडीसाठी दुर्दैवाची पण कुडाळसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे की महिलासाठी खास हॉस्पिटल सुरू झालं, तिथे आज दुर्भाटकर सर ट्रीटमेंट देत आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या महिला म्हणजे माता भगिनी तिथं ट्रीटमेंट घ्यायला जात आहेत. म्हणजे अशा तऱ्हेचं आमदारांचं कार्य आणि कर्तृत्व असलं पाहिजे, जे खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेसाठी, आपल्या माता भगिनींसाठी सेवा देण्यासाठी जबाबदारी घेऊन किंवा कर्तव्याची जाणीव ठेवून जनतेसाठी काम करणारा आमदार म्हणून वैभव नाईकांची ओळख झालेली आहे. परंतु ह्यांचे मी एवढंच सांगेन, राणेंनी केसरकरांना टीका करण्याऐवजी त्यांच्या पक्षातल्या ज्यांनी कोणी मार खाला, त्यांच्या बाउन्सर, ते जे कोणी त्यांना तिथे बाउन्सर ठेवले, त्यांचे कोण जे स्थानिक पदाधिकारी होते त्यांचा शोध घ्यावा आणि त्यांना योग्य समज द्यावा. कारण अशा तऱ्हेचे खोटे आरोप करून दिशाभूल करता येणार नाही, जनतेसमोर खोटं लपवता येणार नाही. जनतेसमोर सगळं आलेलं आहे की हे ठेकेदारी कशा तऱ्हेने मिळवण्यासाठी, का मिळवण्यासाठी प्रयत्न होत आहे. म्हणजे छत्रपतींचा पुतळा पडला, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, का भ्रष्टाचार झाला? टक्केवारीचे आरोप झाले ना, टक्केवारीचे आरोप झाले ते सिद्ध होत आहेत. अशा तऱ्हेने तुम्ही ठेकेदारी मिळवण्याचा प्रयत्न करणार, अशा तऱ्हेने तुमच्या पदाधिकाऱ्याने ठेकेदारी देण्यासाठी प्रयत्न करताय आणि मग ठेकेदारातून टक्केवारी घेण्याचा प्रयत्न होतो, हे कालच्या कृत्यातून सिद्ध होत आहे. त्यामुळे असे नाहक टीका करून, वैभव नाईकांसारख्या कार्यक्षम आमदारावरती टीका करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न करून जनता त्याला बळी पडणार नाही.